जय जय श्री महाकाल मंडळी, जय महाराष्ट्र, जय खानदेश सगळ्यांना. तर मंडळी, कालचा ब्लॉग काही लवकर येऊ शकला नाही, कारण की विषय असा होता की इकडे या ठिकाणी ना नेटवर्क नाही आहे. हे बघा, सगळा पहाडी एरिया आहे. हे बघा कसे ढग जमा झाले. आणि रात्रभर मंडळी तुम्हाला काय सांगू, एवढा भयंकर पाणी चालला की रात्रभर माझ्या टेंटच्या खाली सगळं पाणी होऊन गेलं आणि मॅट पण ओली झाली. तर मी कसं तरी ॲडजस्ट करून पण झोपला रात्री. एवढं बरं झालं की मी सामान पिशवीने झाकून दिलं होतं आणि ते आता तसंच पॅक केला आहे, पूर्ण ओला आहे मधून पण आणि बाहेरून पण ओला आहे. तर आपण आता आहे ना तीन दिवस पाणी सांगितलं आहे मंडळी, इकडं मॅसेज येऊन गेला होता आणि मी झोपताना आहे ना डायरेक्ट मोबाईल एरोप्लेन मोडवर टाकून दिला होता. म्हटलं काही वहिनी जावं भो, कारण की विंजा विंजा चमकी आणतात ते ना, मुळे म्हटलं जाऊ द्या ते मोबाईल एरोप्लेन मोडवर टाक पुन्हा आणि झोप म्हणतं लवकर नऊ वाजायचे. तर मंडळी मग मॅसेज गेला होता, मी काही देखा नाही. मग आता सकाळी देखा मी की मॅसेज येले तीन दिन लागून तर असं पाणी आहे मंडळी की लँडस्लायडिंग पण होऊ शकी आणि इथला भयंकर पाणी ना की चालू बी द्यावा नाही आपल्या रस्त्यावर. त्यामुळे आपले पुढे एक गाव आहे दहा किलोमीटर, तरच आपले एक दोन मीटर देखणी पडी. गोविंद बोल लावा मी फोन. गोविंद म्हणे मी इराणो मागे मी बी आठच थांबलेच म्हणे, आता दोन दिन पाणी चालू आहे म्हणे म्हणून. आणि दोन मीटर देखील म्हणे तुम्ही, नाही तर आपला शे म्हणे एक कॉन्टॅक्ट ते लावाच म्हणे मी फोन. म्हटलं चालेल लावा तुम्ही. आणि दे का मंडळी या साईडला दे का आता वरतून पाणी पडी राहणार, तुला बेकार वाटी राहता रात्री डायरेक्ट हाई नदी नाही हाई झरणा न्यारा वाजी राहता आणि पाणी न्यारा पडांता. तुला बेकार म्हणजे लय बेकार डायरेक्ट बेकार डेंजरस होतं रात्री डायरेक्ट. देखा आपली शिवशक्ती पॅक कर दिले. देखा तुम्ही सकाळी ना वातावरण काय झाले हाय देखा, हाय झाड देखा. एवढं बरोबर नाही की हाय झाड खाली होतो मंडळी आपण, की झाड खाली आपले पाणी वगैरे काही जास्त लागणार नाही. आणि देखा वांदरं बी लागेल जाते, त्यामुळे म्हणतो चला आता सायकल पॅक करलो आणि त्याला मोक्यान मोबी करते ना आता हॉटेल बटच मी आटे मोबाईल चार्जिंग वगैरे दे कसं काय काही नाही, तरी बी लाईट यायला असं वाटा ना. बाकी तुम्ही ह्या पाड देखल्या मंडळी कसं काय या पाड सोडा गई लागतं सकाळ सकाळ माहिती आहे का. येते का ह्या सगळ्या आता हवा असा पाड आपली चढ नाही वरती असं फिरिशीन असं पुरा चढ नाही काही नाही. चला चढली सुद्धा आपण, लो शिव का नाम और आगे आगे चलते रहो. तर मंडळी हा ते आपले देखणंच पडले काहीतरी, कारण की अहो पाणी काही चालू द्यावा नाही. आता सहा वाजे राहणार आणि मी आता येऊन मुडी नाही राहणार की अरे लवकर गाड्या चालतात नाही आणि जंगल एरिया आहे ना, तेवढ्यामुळे थोडं उशिरा निघा ना, कारण की गाड्या वगैरे प्रवास करतो तरच आपण निघा ना, बरोबर की नाही. चला आता मस्त दुकानावर बटूत मोबाईल चार्जिंग वगैरे करूत मग निघून मस्त शिवशक्ती तर पुरी जड उद्याला डायरेक्ट टेंट मग पाणी ना त्यामुळे इकडे पाणी चालवून गेले आणि सायकल बघा इकडे आणून घेतले आपण. पाड बघा ढग बघा तुम्ही, इकडे असंच वातावरण असतं म्हणजे थोडसा पण पाणी पडला ना तर सगळा ढग डायरेक्ट पाड चढ येतो या का.
पाणी काय थांबा नाव लिहावा नाही आता निघून का नाही, आपले दहा किलोमीटर जाणं आहे. कारण की आज आपण टेंट लावत होतो ना, वगैरे बेकार आलो होते ना आपला वल्ला आहे तो पुरा वल्ला वल्ला मला झोपणं पडे मग. हे बघा आता ही चढती चढून सण आलाय मी इकडनं दोन किलोमीटरची. आणि हे एक कुत्रे बघा कुठे गेले यार ते, हे तर नाहीये पण ते कुठे गेलं बघा, ते तिकडे फिरते बघा ते ते ना माझ्या मागं लागते. मी या हॉटेलवरती थांबला होता ना, हे बघा मागं मागे येते ते. हे तर आता जॉईन झालं पण हे माझ्या मागे येते. हे बघा कसले पहाड आहे. ही चढती चढून आला आणि इकडे जायचंय, ती चढती माझ्यासोबत चढलं. <laughs> मला तसं वाटतंय की ते आपल्यासोबत येतंय केदारनाथ. चांगलं आहे भाऊ, एक संग भेटून दिल आपल्याला पण, बरोबर आहे की नाही. आणि इकडे तसं काही नाही, एक कुत्रा आहे सोबत, मग त्याला बाकीचे भोगतील. इकडे कुत्रच नाहीत मंडळी, सापडलं तर सापडलं फक्त बस. हे बघा इकडं सगळी खाईच खाई आहे. चला घेऊ आपली शिवशक्ती आणि निघू पुढे आता. तर मंडळी हा व्ह्यू बघा फक्त तुम्ही एक वेळेस शांत चित्तपणे बघा तुम्ही. हा हे बघा, हे ब्यास्तीचा व्ह्यू आहे, मागे गाव क्रॉस केलं मी ब्यास्ती. हे बघा सगळे पहाड दिसतच नाही म्हटलं, सगळं ढगाने झाकून ठेवलं. हे बघा हे मागचं गाव होतं ब्यासी, हे क्रॉस केलं, छोटंसं गाव होतं, जास्त नाही, फक्त दुकानच दिसले. ही आपली शिवशक्ती अजून चढती आपल्याला. चला निघूया, काय एवढा विचार करायचा यार. जय बोले की. अन्न बहिणींनो हे बघा ही चढती चढत होतो, इकडे बघा एक झरण्यासारखं दिसलंय, तर इकडे आंघोळ करूया आपण मस्त. कारण की बघा तुम्ही <laughs> माझी हालत पाहून घ्या तुम्ही किती घाम येतोय. तर उद्या तर आंघोळ केलीच होती, पण चला आज पण करून घेऊ आंघोळ, कारण की असल्या वातावरणामध्ये असं आंघोळ करणं एक नंबर मंडळी, लई भारी वाटेल डायरेक्ट आंघोळ केली तर एकदम. चला करूया लवकरात लवकर इकडे आंघोळ, कपडे वगैरे काढले, इकडे स्टँड लावतो आणि तुम्हाला दाखवतो मस्त. चला मग काय भावांनो बहिणींनो चालायचं, चला पहिले शर्ट वगैरे. अरे भोले के चेले, बॉडी तो चाहिए यार. चला मंडळी, जय श्री महाकाल. क्या भी हो रहा है? अच्छा बरं तर चौरदारा सुंदर गंभीरा. काही बॉडी बिडी काही नाही बरं का, काही नाही. हम तो सिर्फ भोले के चेले. ए भोले, करू नको खानदेशला बदनाम नाव, मारी दे सुबाड्याला कुस्ती ना डाव. अरे सोडी दे रे तू ना या परदेसला आणि चल म्हणा भोया खानदेशला. आया सांगतो आणि मस्त मजा आहे मंडळी. शावर शेका कसा टेन्शन मस्त. आता एकदम भारी बी आहे, तो बी दाखवतो तुमले, इतला भारी वाटा ना मंडळी. काय करत तुम्ही? झालाय मंडळी आंघोळ आता. चला मस्त आता कपडे वगैरे चेंज करून घेऊ. तुम्ही पण म्हणत असाल इंस्टाग्रामला शॉर्ट रील पाहत असाल, खूप जणांचे कमेंट येतात, पर्सनल मेसेज येतात की भाऊ तू एकच शर्ट घालतो का? अरे आबा तुला काय सांगू मी, आडे धुवाने मारा मार राहत. आता अरे कपडा कसं धुवत धुता येतील मंडळी. आता तू जीवन सांगा ना पुढे ये म्हणे, तर मग आता पुढे देख सुद्धा आपण धुवू कपडा, कारण की कटायस मंडळी कपडा धुवा ना, काय कपडा धुवा ना यार. आपला जवळ थोडी कोणी राहत की त्याला आपला कपडाच ना स्मेल वगैरे येईन, काय कोण राहत नाही आपला, आपण एकला राहतोच मस्त, आपले स्मेल येत नाही दुसऱ्याले काय आहे बरं. बाकी सगळी भोलेनी कृपा आहे. चला मस्त आता आंघोळ वगैरे होई जायला, कपडा वगैरे चेंज करू म्हणजे होता. नैसर्गिक वातावरणामध्ये आपण मस्त आंघोळ केली इकडे या झरण्याखाली. तर आता मस्त शर्ट वगैरे चेंज केलंय आणि आपली ब्लॅक पॅन्ट म्हणजे आपली फेवरेट पॅन्ट आहे मंडळी. कितली बी मजा हो तिना रंग काही बदलत नाही, काय आता काय राहत मंडळी. त्यामुळे ब्लॅक पॅन्ट लेली ती मला ते आवडत आणि मी तिला काढत नाही, फक्त एक दोन सहा दोस्त मी दिले बस, मग काल चालत राहते. अरे गाव झरणा वरतून निराना. चला मस्त आता आंघोळ वगैरे विजायला, आता काय टेन्शन. आणि ऊन तर पडी राहणार, आता तुमल्या काही दिकी राहणार होणार ऊन, पण पुढे आपले दिकी घाम इथला निघस तर ऊन काय पडा नाही तवच समजस. चला आता मस्त कपडा वगैरे तर सुकायच्या ते ना आपण बॅग मा अटकायले सुत. चला चल शिवशक्ती, तुला पण आंघोळ कर नाही का? अरे काय आंघोळ कर तू, चाल तुले ये ना आता <laughs> गंगोत्रीले गंगा नदी तडे उगम होस ना तडे आंघोळ करावं सुत तुला आता. चल मस्त आंघोळ वगैरे करून सर निघालोय. उतार भाग लागलाय. चला जेवढा उतार आहे तेवढा आनंद होतो, जेवढा चढती आहे तेवढा पण आनंद होतो, दुःख काही होत नाही. कारण की चढती चढताना हे असले वातावरण दिसतं ना मंडळी की विसरून जातो माणूस की मी चढती चढतोय असं आहे.
फक्त एवढा या गोष्टींना भ्यावे मंडळी माले, या गोष्टींना थोडं घाबरसं वाटेल ना की लँडस्लायडिंग नको आले, कारण की रातले भलताच पाणी पडेल रे भो. मी रातले ना झोपेलच नाही म्हणतं. <laughs> मोबाईल नाही बी नेटवर्क नाही, मोबाईल काय दे की चार्जिंग करी सकाय ना पडेल शंभर टक्का जोनीस मा पॉवर बँक चार्जिंग करीला येले. मस्त सुमसाम रस्ता एक नंबर. अहो घोडा काय करा ना अडे देखा या घोडा सोरे ना मंडळी वरती सामान चढवतो ह्या देखा. याचा घोडा आपले केदारनाथ मध्ये काल भेट या हे देखा काय करा त्या वरती वैर राहत त्या रेती घोडास्वर घोडा गदडा. असली चढतीच चढत होतो आणि आपल्याला मराठी माणसं भेटले. भाऊ कुठले आपण?
तपोवन, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
तपोवन, हिंगोली. हिंगोलीचे का?
हां, विठ्ठल मते.
आपलं नाव? विठ्ठल माते. चला तर भाऊन ते भेटले, गाडीवर चालले होते. भाऊ म्हणे कुठला तू? म्हटलं महाराष्ट्राचा. म्हणे कुठलं? म्हटलं जळगाव. अरे आपलेच माणसं आहे म्हणे.
ते शिवाजी महाराजाचा फोटो पाहिल्याच्या ना आम्हाला समजा डाऊट वाटला, नाही तर एरिया आपल्या इकडे आता शिवाजी महाराजाचा फोटो नसते.
हा बरोबर, हा आपला असेल. कोण आणणार आपला आणून दुसरं कोण आणणार बरं?
हां, एक आता फक्त इकडे आम्हाला कोणत्या तरी गावामध्ये तिथं शिवाजी महाराजाचा पुतळा दिसला.
नाही महाराजांचे पुतळे तर आहेत इकडे उत्तराखंडमध्ये पण खूप आहेत.
नाही, इथं याले आपल्या बराबर आहे अं, आग्र्याले.
आग्र्याला आहे ना.
हा, आग्र्याले एकच पुतळा आहे फक्त.
हा काय नाही,
हा, ज्योत आले ना, म्हणूनच बराबर आहे हो, स्टेटस ठेवलं आहे ना.
जिओ नाही चालतं इकडं, व्ही आय पण नाही इकडं.
हो.
हे भाऊन ते भाऊ आपलं नाव सांगा. जय महाराष्ट्र.
किशोर नामदेवराव मते पाटील.
पाटील. तर भाऊन ते भेटले इकडं. चला म्हणे काहीतरी थंड वगैरे घेऊया. इकडे जिओ नाही चालत, नाही चालत.
नाही.
एअरटेलचं माझं बंद होऊन गेलंय. तर मंडळी रस्त्याने जात होतो. हे बघा ही एवढी सगळी चढती चढलोय आणि वजून आपल्याला हे सगळं हा पहाड चढायचा असा गोल गोल फिरून सन आणि आपली मराठी माणसं भेटली. भाऊ आपलं नाव?
भाय, माझं नाव ओमकार चव्हाण.
आपलं नाव भाऊ?
माझं नाव सम्मेदा भारत.
भाऊ भाऊ
प्रतीक मुस्के.
शुभम गडकर.
तर
महाराष्ट्र. तर
सांगली.
सांगलीचे का?
भाई, आम्ही सगळेजण राहणार प्रॉपर सांगली, सांगली कोल्हापूरचे प्रॉपर.
सांगलीचे आहेत. सांगलीकर.
येस.
मग तर मंडळी रस्त्याने जात होतो आणि भावाने सहज व्हिडिओ काढला. भाई कहाँ से आ रहा है बोले. तो महाराष्ट्राचं बोर्ड पाहिला, बोले कुठून आलाय? म्हटलं जळगावहून. खानदेशी. खानदेशी.
One and only Khandeshi.
मग ते मराठी माणसं भेटतात ना, थोडं बरं वाटतं, कुठे ना कुठे भेटतात. मला मागे पण भेटले दोन जण, केदारनाथला चालले होते, ते हिंगोलीचे होते. हिंगोलीचे. त्यांनी पण महाराजांचा फोटो पाहिला. अरे कुठला आहे म्हणे तू? म्हटलं महाराष्ट्रातला. म्हटलं जळगावचा. असं आहे का म्हणे.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. मग चला बस.
चल भाई, बघून तुला शपथ भाऊ खुशी झाली. कीप it up bro, काय विषय नाही.
चालेल भाऊ, काय विषय नाही. चला जय महाराष्ट्र भाऊ.
ते घेतलं ना फोटो काढून?
चलो जय महाराष्ट्र.
तुम्ही आता केदारला चालले का?
हो हो, केदारनाथ.
चला चला
केदारनाथ बद्रीनाथ आमचं असं हे झालं.
चला, काही नाही. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
चलो यो भाई, बाय, जय महाराष्ट्र.
भाऊ एक मिनिट, तुम्ही फोटो घेत.
हा मंडळी, इकडे एक हॉटेल आहे, त्या हॉटेलवाल्यांना विचारलं आपण की बाहेर टेंट लावू शकतो का, तर ते म्हणे बघा इकडे एक बस स्टॉप सारखं आहे, तर इकडे तू टेंट लावू शकतो म्हणे. हे बघा इकडे जागा आहे, इकडे लावू शकतो म्हणे. तर बघू आता काय होतं काय नाही, लोकेशन वगैरे टाकू आपण, असेल पुढे जागा तर पाहू, नाही तर मग इकडंच टेंट लावावं लागेल. आणि असं पण रात्री बघा भाऊ इकडे हॉटेल्स बंद होऊन जातात, सगळं काही बंद होऊन जाणार. इकडे आपण एकटे राहू, काही विषय नाही म्हणा, आपल्याला काही तसं काही भ्याव वगैरे काही वाटत नाही, पण पाणीपासून आपलं संरक्षण होते ना, ते खूप मोठी गोष्ट आहे. कारण की माझ्यावर काल एवढी बेकार बितली होती मंडळी, काय सांगू तुम्हाला, एवढा भयंकर पाणी चालू होता आणि मी ओपन प्लेसमध्ये टेंट लावून घेतला, लई बेकार काम चालू होतं डायरेक्ट. त्यामुळे म्हटलं आज कुठं पण भेटू जागा, पण वरतून काहीतरी सपोर्ट पाहिजे तिथंच लावू म्हणता आपण. त्यामुळे मी त्यांना ते सांगत होते की धाब्यावरती लावू शकतो, पण नाही म्हटलं, बिलकुल पण नाही, इकडंच लावू म्हटलं मी ट्रेन. तर आता बघा इथंच आपण टेंट वगैरे लावूया. अन्न बहिणो, हे बघा असलं काहीतरी मंदिर होतं महा महाकाल महाराजांचं. हे बघा तो टेंट सुकायला ठेवला आहे तिकडं सुकवायला. हे बघा महादेव महाराजांचं मंदिर होतं, हे आपले पार्वती मैया गणपतीची. आणि हे बघा काही असलं वातावरण होतं, तर म्हटलं चला टेंट तरी सुकून जाईल आपला, थंडीगार हवा येते इकडनं. हा बघा हा सगळा पहाड आपण क्रॉस करून आलो होतो आणि इकडनं आपल्याला उतारच उतार आहे आता. हे बघा हे रस्ते बघा, हे रस्ते. आणि हा बघा हा टेंट आहे ना मंडळी, बघा तुम्ही, हा ओला झाला होता कालचा आणि दिवसभर तसा न तसा होता ना, त्यामुळे बघा त्याला सुकायला ठेवलंय, म्हणजे सुकून जाईल तर बरं होऊन जाईल. कारण की ना ओला होई गया ना त्यानं बेकारच काम आहे मग टेंट ना. आता मस्त या साईडतून हवा हिरानी. तर मंडळी लोक आहेत ना हवाचा नजारा देखासाठी पैसा देतस, पैसा देशील बी नाही भेटस लोकसले, पाच पाच हजार रुपये दहा दहा हजार रुपये देखस हवाचा नजारा देखासाठी. देखा तुम्ही आता आठो हॉटेल आहे, फाईव्ह स्टार हॉटेल आहे, म्हणजे फाईव्ह स्टार पण नाही आहे, चांगलीच आहे तरी पण. देखा ती हॉटेलना व्ह्यू हिरा ना, जर तटेच जर कुठे रूम लेवान म्हणा ना तर तो रूम ना दोन हजार नावर चार्जेस ली, बरोबर की नाही. आणि अको फाईव्ह स्टार हॉटेल नाही अशी जे साधी तुधी, पण जर रूम लेवान म्हणा कोणी बी टुरिझमनी तर तो दोन हजार वरतीच ली. आणि आपले देखा महाकाल कृपातून देखा महादेवना मंदिर आहे आणि देखा हवासा मंदिर प्लेस आहे आणि वर ते गाव आहे. हे काय गाव आहेच नाही यार, एक दोन घरं आटे, एक दोन घरं तता, एक दोन घरं आता आणि देखा जाता ते घर.
अरे का या आता घर आवाज आहे का आपल्या बड्डे चढती चढाई की आपल्या हाती. आता आपल्या आठ श्रीनगरपर्यंत उतार आज सांगतात त्या, पण देखूच महाकाल कृपातून काय आहे काय नाही, कारण की मी आता काय दाखवत नाही बो चढाव कितला आणि उतार कितला आहे, आपल्या त्यांचं चालणंच आहे. तर आपण मस्त आडे टेंट लावू सुद्धा रातले. हॉटेल बंद आहे म्हणे, म्हटलं तू बंद ठेव का उघडी ठेव, मला काही लेनदेन नाही, आम्ही महाकाल बघतेत, आम्ही महाकाल शिवाय कोणीच घाबरतात नाही. बाकी रातले वांद्र बिंद्र येतील तर काही नाही, आपण टेंट मारा सूत, टेंट पुरा पॅक करले सूत. अशी बी थंडी गारा वैरानी तर टेंट मस्त पॅक करले सूत. आणि या साईडले राहू देऊ का काही नाही, या साईडले राहू देऊ, जाऊ द्या. सकाळी उठून मस्त एकदम भारी व्ह्यू एन्जॉय करायला भेटे आपले. चला ते का तुम्ही सगळं आत दुकान दुक वातावरण झाले. तीन वाजे राहणार <laughs> आणि तीन वाजेसे आपण टेंट लावलेले. मला बी विश्वास होई राहणे की तीन वाजायला लागून टेंट लावले ना काय, कारण की आपला टेंट सुकान पावतात मंडळी तेनामुळे. आणि ते का हायवे सुकाय राहणार आपला. यार वांद्रस ना काही खरं नाही, या का शिवशक्तीला छेडछाड नाही रे शिवशक्ती ते का थोडी उभी. तर चला मंडळी करायची सुरुवात मॅगी बनवायला. काही एवढी स्पेशल नसते आपली मॅगी, फक्त काय आहे ते डबे आहेत मंडळी, ते भावाने दिले होते आपले जे आर्मीवाले भाऊ होते, जे आपल्याला रायला गावामध्ये भेटले होते आपले गावकरी, त्यांनी सगळे मॅगीचे पॅकेट्स वगैरे पॅक करून दिले होते. तर त्यांनी आपल्याला ते डबे दिले होते. तर विषय असा आहे की इकडे पाण्याची काही सोय नाही आहे, होईन बी भाऊ पण कोण इथलं डोकाला ताणलीन काय बनाव. आणि दोन जण राहतच ना चाल चालू, एक जण बोगणे धुयेस एक जण ताटले धुईलेस, बरोबर आहे की नाही. आटे कसं एकला आहे ना मग थोडं कटाया कर दूध ते काय करत डबा दिलेत ना डबा साईड दूध आपण गोविंद भाऊ ते ना आपला जोगे तो आपण मॅगी बनवतो मस्त. तर पॅकेट बी दिले तेच नाही दहा बारा असा पॅकेट आहेत बोतळ कसं आपली बडी शॉपिंग वगैरे होई गेली ती. आणि त्या डबा आहेत मंडळी ते का आई डबा आहे मॅगी मसाला, या दोन डबा मंडळी, या दोन डबा होईलच ना आपले, पण आपण तीन बनवतो कारण की थोडं समजीला जास्त भूक लागेल. तीन डबा फक्त काय करा नाही गरम पाणी टाक, मसाला बिसाला सगळं काहीच टाकायला गरज नाही, होई गे काम, होई गे मॅगी तयार. फक्त तेव्हा मसाला टाकणं, गरम पाणी टाकणे आणि वरतून आपली शेव तर असं शेवनं पॅकेट बी आहे, शेव टाकलो मस्त. चला दे काढ तुम्ही काय येतं ते. पहिले आपण मस्त गरम पाणी करू. आहे ते का बाई तू का बो. तर मंडळी आहे ते काय पॅकेट काढवतो मी नाही, पण नंतर विचार करा की जाऊ द्या म्हणतं काय पॅकेट आहे ते. त्याला आपण तर सगळ्यात पहिले आपला गॅस स्टोव नाही आहे. या असल्या वातावरणामध्ये मंडळी एक नंबर मजा येते मॅगी खायची. अरे उत्तराखंडमध्ये आलोय तर मग मॅगी नाही खाल्ली मग काय खाल्लं? हॉटेल वगैरे नाही खात कोणी, मॅगीच खातं. तुम्ही जितके पण दुकानं पाहाल ना तिकडे तुम्हाला टी स्टॉल आपलं ढाबा वगैरे नाही भेटणार, मॅगी स्टॉल भेटतो फक्त. पन्नास रुपयाची मॅगी देता इकडं. आणि चाय प्यायची असेल ना मंडळी, चाय तर बिलकुल प्यायची नाही इकडं, वीस रुपयाची चाय देता. त्यामुळे मंडळी चायनं सामान लिहिले ना. आता गोविंद भाऊ हिरा ना, गोविंद भाऊ सांग दिले चार आपल्या ते का ब्युटन बॉटेल अरे काय जी बॉटल आहे ना, ही ब्युटन बॉटल आहे. ही ब्युटन बॉटल लैया म्हणतं भाऊ, चार चार ब्युटन बॉटल लैया तडे मागेन. आणि पुढे काही व्यवस्था दिकी राही नाही आपले, लैया म्हणता ते काय करतस. चार ब्युटन बॉटल आणि आपला हे ना सामान, चाय ना सामान. हा बघा मंडळी, सूर्यनारायण आता ड्युटी संपवून सन जात आहेत. साडेपाच वाजण्यात येऊन गेले. बघा हा कसला व्ह्यू येतोय. हे बघा, हे सगळे पहाडच पहाड. हे आपले महाकाल महाराज. हा हे उत्तराखंडचा खरा व्ह्यू. हे बघा संध्याकाळ आज वातावरण एक नंबर आहे, म्हणजे पाऊस काही येणार नाही. आणि चला सुरुवात करायची आपल्या मॅगीला. पाणी तर गरम झालंय आपलं आता. चला करूया सुरुवात, दाखवतो तुम्हाला म्हणजे कसं आहे भाऊ, प्रत्येक गोष्ट दाखवेल बरी, कारण की ते काय काहीच गोष्ट वाया जात नाही, वाया कोणतीच गोष्ट जात नाही म्हणजे. सगळ्यात पहिले दिसले ते फोडी लिहू आपण. देखा भाऊ, आम्ही खानदेशी आहेत, आम्ही इथनं पुरा जुगाडू राहतो डायरेक्ट. जुगाड कसा करा ना ते आमना पैसे का. आणि आपण मंदिर परिसर आहे म्हणून कचरा वगैरे काही करावं नाही, केले ना फेकूत आपण नंतर. आहे का म्हणणे आई मग मॅगी मसाला टमाटर काय काय जे बट बट पुरं रेडी. तर मंडळी ही बघा आपली मॅगी झाली आहे तयार. फक्त काय करायचं आहे हे बघा, हे असलं करायचं आहे आणि ही झाली गरमागरम मॅगी आपली तयार. हिच्यामध्ये वटाणे फुटाणे काय काय जे टाकणे ते बट आहे. चला मी तर मस्त मॅगी खास, तुम्ही भेटा आते काल दिवसा ब्लॉगमा. तर चला मंडळी, आपला आज ना ब्लॉग आडे समाप्त होस. आपण तर आडेच राहते थांबसू, सकाळला निघू. जय महाराष्ट्र, जय खानदेश, हर हर महादेव.